Yes Prabhaji, तुमचं शेअरिंग आहे. मी तुम्हाला स्पॉटलाईटवर घेतले आणि अनम्यूट केले. बोला.
हॅलो. येस, हाय, माझा आवाज येतोय?
येस, नमस्कार.
नमस्कार.
हो, येतोय.
अं, हा, ऍक्च्युली मला शेअर करायचं आहे की ह्या डिसेंबर महिन्यात माझ्याच घरी सांता आलाय. <laughs> त्यामुळे माझ्या बऱ्याचशा गोष्टी कंप्लीट झाल्या.
अरे वा.
म्हणजे मी या, या महिन्यात माझा विजन बोर्ड मधलं एक विजन कंप्लीट झालंय. गोल माझं, अं, मी लॅपटॉप घेतलाय. मी सेम त्याच ह्याचा मी जो फोटो लावला त्याच ह्याचा मी लॅपटॉप घेतला. प्लस मी माझ्या घरात एसी लावला.
अरे वा. <laughs> मस्त.
<laughs> आणि बरेचसे माझे थॉट प्रोसेस पण एकदम असे क्लिअर झालेत. म्हणजे ज्या गोष्टीचं मला पहिला स्ट्रेस यायचा, टेन्शन यायचं, ते एकदम कमी झालंय. परत तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे रुटीन आपलं healing रुटीन आहे ते माझं सेट झालंय.
हम्म.
आणखीन एक होतं जे फॉरगिव्हनेस प्रेयर आहे त्याचा खूप मिरॅकलस रिझल्ट येत आहेत.
हम्म.
म्हणजे अं, मी जे करते ना ते मला जाणवतं पण आहे की ज्या व्यक्तीचं मी करते आता त्या खूपच छान रिझल्ट येतात मला त्याचे.
हम्म, हम्म.
Thank you, thank you so much.
Wow, great great. Thank you, thank you so much for sharing. Forgiveness prayer म्हणजे इनर बॅलन्स प्रेयर च्या कोर्समधली प्रेयर म्हणतात प्रभाजी, तर त्याचाही खूप चांगला रिझल्ट त्यांना मिळतो. किती छान. Thank you, thank you so much for sharing. Yes Sunitaji, तुमचं शेअरिंग होतं. मी तुम्हाला स्पॉटलाईटवर घेतलंय आणि अनम्यूट केलंय. बोला.
मॅडम, आज इतकं छान झालंय ना, कालपर्यंत म्हणजे माझा पाय रात्रीपासूनच दुखत होता.
दुखतो. हम्म.
त्यामुळे मी आज मुंबईला आली आहे बहिणीकडे कामासाठी आणि माझ्याकडे रिझर्वेशन वगैरे काहीही नव्हतं, पण मला यायचंच होतं.
हम्म.
आणि मी रात्रीपासून म्हणते की माझ्याकडे रिझर्वेशन नाही, पण माझा प्रवास खूप छान झालाय. मला तिथे बिना सायास काही कष्ट न घेता मला सीट मिळू दे बसायला आणि मी छान व्यवस्थित पोहोचू दे बहिणीकडे.
पोचलं.
आणि लिटरली मॅडम, मी सकाळी इतकी निवांतपणे स्टेशनला गेले, तिकीट घेतलं, गाडी लिटरली डबा रिकामा होता, मला बसायला व्यवस्थित जागा मिळाली.
वा.
मी तिथून अ, दादरला उतरून वेस्टर्नला कांदिवलीच्या बोरिवलीच्या ट्रेनमध्ये बसले, तो सुद्धा डबा रिकामा. म्हणजे ख्रिसमस असून, सुट्टी असून मला इतकं छान तिथून मी उतरले, बस घ्यायची, बस सुद्धा मला गेल्या गेल्या समोर दिसली, मी चढले आणि इतकं छान माझा प्रवास झाला.
<laughs> प्रवास काढला.
पाय दुखतच होता, पण मी इतकी छान मी ह्याचे आभार मानते आणि तुमचे पण.
मस्त.
म्हणजे मला हे इतकं फील झालं की ते मनात सारखं चालू होतं, I am sorry, please forgive me, thank you, सारखं चॅन्टिंग चालू होतं आणि मला इतकं छान भेटलं ना आज, खरंच खूप thank you.
Yes, please forgive. Wow. Yes,
आणि असं छान <laughs> म्हणजे ख्रिसमसची मला ही गिफ्ट मिळाली असं म्हणते मी.
thank you. Gift मिळाले. Yes, thank you, thank you so much for sharing.
<laughs>
बघा सुनीताजी, हे जे मॅजिकल रिझल्ट तुम्हाला मिळतात की तुम्ही जे व्हिज्युअलाइज केलं त्याबरोबर होतं. तर तुम्ही जे प्रॅक्टिस करताय ना मनापासून, जसं मी आपल्या वीकली सपोर्ट कॉलमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की हे हे करू दे, ही टेक्निक यूज करू दे, किंवा रोजचं जे काही आपलं healing आहे त्याच्यामुळे तुम्ही व्हिज्युअलाइज केल्यावर हुकूम ऑर्डर दिली आणि कमांड ऍक्सेप्टेड, त्यावर हुकूम चाललेला आहे.
हो.
Yes, thank you, thank you so much for Sharing किती छान, मस्त.
Thank you madam. <laughs>
येस भक्तीजी, तुमचं शेअरिंग आहे. मी तुम्हाला अनम्यूट करते आणि स्पॉटलाईटवर घेतलेलं आहे. बोला. बघा, आधी आमच्या सुनीताजी विचारायचा कसं शेअर करू, कुठे हात आहे. आता आमच्या सुनीताजी हँड रेज करतात, सगळं करतात. खूप छान. येस भक्तीजी, बोला.
नमस्ते मॅडम.
नमस्कार.
अ, मला शेअर करायचं होतं आज तुम्ही जे घेतलं मनाचं ते फारच म्हणजे मला असं वाटलं की आज खरोखर माझ्या मनामध्ये एवढं विचारत होते. अ, म्हणजे नेहमी चॅन्टिंग वगैरे करतेच, पण थोडंसं अस्वस्थ होतं मन अ, की होईल की नाही असं.
हम्म, हम्म.
आणि तरी मी स्वतःला बोलत होते की नाही, मनाला स्वतः समजावत होते की नाही होणार, आपण जे केलेलं आहे आणि चॅन्टिंग करत होते.
हम्म. ते व्यवस्थित होणार.
पण ते तुम्ही आज तुम्ही घेतलं ते खरंच मला असं वाटलं की माझ्यासाठीच होतं ते. Thank you so much.
Thank thank you thank you so much for sharing. Great. Okay, yes विजयलक्ष्मीजी, तुमचं शेअरिंग आहे. मी तुम्हाला अनम्यूट केलंय आणि स्पॉटलाईटवर घेतलंय. बोला.
डेली रिच्युअल जर्नलचं सांगते मॅडम. मी काल लिहून ठेवलं. मी म्हणजे पैसे भरण्यासाठी उगाच चालढकल चालू होती माझी, आज भरू उद्या भरू. मी काल लिहून ठेवलं होतं की लाईटचे मी पैसे भरलेले आहेत आणि आज मी भरून टाकले, विसरून गेले काल लिहिलेलं. आणि नंतर मी आज हे वाचताना लक्षात आलं की अरे मी काल लिहिलं होतं आणि आज मी भरून टाकलेत पैसे.
<laughs> किती छान. Thank you, thank you.
आणि आज दुसरा हा आणि आज आता जेवायला आम्ही गेलो होतो, सोसायटीतच जेवायला गेलो होतो. पण लिहून लिहून ठेवलं की मला क्लास करायचा.
हां, हां.
मी बरोबर नऊला पाच कमी असताना घरात एंट्री केली, बाकी लोक अजून बाहेरच आहेत तिकडं, म्हणजे खालीच आहेत.
<laughs>
पण मी घरी नऊला पाच कमी असताना पोहोचले की हे मॅनिफेस्ट होतंय आपण जे म्हणतोय.
पोहोचलात. वाह! नक्की, नक्की. आणि मोस्ट welcome विजयलक्ष्मीजी एलिटच्या मेंबर आहेत. बघा, तुम्हाला आता तुमचं जे लायब्ररी आहे त्याच्यामध्ये सगळे कोर्स दिसत असतील आणि ते एक छान फिलिंग असतं की सगळे कोर्स तुम्हाला.
हो. पाहिलं मी त्याच्यामध्ये लिस्ट पाहिली, टोटल नऊ कोर्सेस दिसले मला त्याच्यामध्ये.
Yes, yes.
अजून सगळं ओपन नाही केलं, पण नऊ कोर्स आहेत त्याच्यामध्ये.
Yes. So most welcome आणि लवकरच एलिट सुरू होईल. चलो, thank you.
Thank you, thank you.
Thank you so much for sharing. किती ग्रेट, किती मस्त. तर हे ना डेली रिच्युअल जर्नल हे मॅनिफेस्टेशनसाठी असंच काम करतं, कारण की सकाळी तुमचं सबकॉन्शियस, आता जसं आपण मनाचं केलं, मन स्थिर झालं ना एकदम, मनाचं विषयचं जे काही क्लेश होता, जे काही फॉरगिव्हनेस होतं तेही केलं, टॅपिंगही केलं, तर ते स्थिर झालं. स्थिर झाल्याबरोबर त्याच्यामध्ये जेव्हा सकाळी सकाळी उठल्या उठल्या मन स्थिर असतं, एक्झॅक्ट याच लेवलचं मनाची व्हायब्रेशन्स असतात, तेव्हा तुम्ही जो काही फोकस, जे काही रिच्युअल जर्नलमध्ये लिहिता ते दिवसभरात मॅनिफेस्ट होतं. आणि संध्याकाळी जेव्हा परत तुम्ही जर्नल उघडता तेव्हा मग तुम्हाला gratitude फील करताना चांगलं वाटतं आणि त्याच पद्धतीचं मसल डेव्हलप होतात, त्याच पद्धतीची सवय मनाला एक लागते. तर आपला जो लास्ट सेगमेंट राहिलेला आहे gratitude चा, तोही फील करूयात, जसं आपण मनासाठी घेतलं त्याच प्रकारे. So hands on your heart.
तर आजच्या दिवसासाठी thank you म्हणूयात, कारण की आज जो क्रिसमस आहे तोही आपल्याला लाभला, मिळाला. ज्या ज्या प्रकारे आपण प्रत्येक क्षण जगला आजच्या दिवसासाठी, त्यासाठी thank you. मी माझ्या आयुष्यातला सँटा होऊ शकते हा जो विश्वास मनात आलाय त्यासाठी grateful. Thank you so much. Thank you माझ्या मनाच्या या अखंड ऊर्जेसाठी, माझ्या माइंड पॉवरसाठी. मी त्याचा रिस्पेक्ट करते आणि त्याचा स्वीकार करते. Thank you so much. आणि thank you आत्ताचा हा क्षण मनाच्या ऊर्जेबरोबर जगता आला त्यासाठी. Thank you so much dear universe. Thank you. पुढच्या आयुष्यात, उद्यापासूनच्या आणि पुढच्या क्षणापासूनच्या भविष्यातल्या मनातल्या आलेल्या प्रत्येक विचारासाठी आत्तापासूनच thank you. कारण की मला माहिती आहे की ते स्थिरच असणार आहेत. स्थिर विचार, स्थिर मन, स्थिर बुद्धी. Thank you so much dear universe. Rub your hands. Absorb all the gratitude power and energy. Thank you. तर हे आपलं gratitude सेगमेंट असंच चालू राहणार आहे थर्टी फर्स्ट डिसेंबरपर्यंत. मे बी जर का तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लिहूनही घेऊ शकता तुमच्या डेली रिच्युअल जर्नलमध्ये किंवा तुमच्या डायरीमध्ये तुम्ही लिहू शकता. gratitude फील केल्याने ती व्हायब्रेशन इमिजिएटली हाय होते. जे आपल्याकडे आहे त्यासाठी ग्रेटफुल राहिल्याने जे आपल्याला हवं आहे ते आपोआप फास्ट फॉरवर्डमध्ये आपल्याकडे यायला सुरुवात होते. तर यूट्यूब फॅमिलीलाही मी आता बाय म्हणते, कारण की ही gratitude ची जी थर्टी फर्स्ट डिसेंबरपर्यंतची जो प्रवास आहे, जर्नी, ही आम्हाला तुमच्यासोबत करायची आहे. त्यासाठी हा अट्टहास होता आणि त्यासाठी यूट्यूब फॅमिलीचेही धन्यवाद. तुम्हालाही thank you, कारण की यूट्यूब फॅमिलीमध्ये आपले व्ह्यूज ऑलमोस्ट तीन लाखाच्या आसपास काहीतरी चॅनलचे व्ह्यूज आहेत. इतक्या लोकांपर्यंत healing पोचलेलं आहे, इतके लोक healing चा फायदा घेत आहेत, इतके लोक या healing च्या व्हायब्रेशन्समध्ये आलेले आहेत. कमेंट्समध्ये मला डिस्क्रिप्शन यूट्यूबच्या नक्की सांगा की तुम्हाला कुठलं healing कनेक्ट झालं, कुठला healing व्हिडिओ तुम्ही बघितलात आणि त्यातनं तुम्हाला रिलीज फील झालं, हे नक्की सांगा. म्हणजे तशा प्रकारचे व्हिडिओ अजून अजून आणता येईल, त्या प्रकारचं healing तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचता येईल. Thank you, thank you so much for practicing with me. भेटूया आपण उद्या संध्याकाळी नऊ वाजता daily healing challenge members. Thank you so much. Bye bye. Thank you. Daily ritual journal हे daily healing challenge members किंवा आपले lifebalancingsystem मेंबर्ससाठी उद्याही त्याच ह्याच्यामध्ये आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. Thank you.